Audio Jungle.
नवरात्र हा देवी दुर्गा मातेला समर्पित असलेला नऊ रात्रींचा हिंदू सण आहे, जो वाईटावर विजयाचे प्रतीक आहे. या काळात देवीच्या नऊ रूपांची, नवदुर्गेची पूजा केली जाते. नमस्कार मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नवरात्रीमध्ये भेट द्यावी अशी महाराष्ट्रातील देवीची नऊ प्रसिद्ध मंदिरे कोणती आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भारतीय उपखंडात एकूण एक्कावन्न शक्तिपीठे आहेत आणि महाराष्ट्रात साडेतीन शक्तिपीठे आहेत. नंबर एक, saptasrungi देवी मंदिर, नाशिक. saptasrungi देवी मंदिर नाशिकपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि भारतातील सर्वाधिक भेट दिलेल्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. नंबर दोन, मुंबादेवी मंदिर, mumbai. मुंबईतील मुंबादेवी मंदिर हे शहरातील लोकप्रिय पर्यटन स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर शहराच्या संरक्षक देवी मुंबाला समर्पित आहे. दुर्गा देवीचा हा स्थानिक अवतार मानला जातो. नंबर तीन, एकविरा देवी मंदिर, लोणावळा. एकविरा आई मंदिर लोणावळ्याजवळ कार्ला लेणीजवळ आहे. आगरी कोळी लोक मातेची पूजा करतात. हे मंदिर एका टेकडीच्या माथ्यावर सुमारे पाचशे पायऱ्या असलेल्या आणि कार्ला लेण्यांनी वेढलेले आहे. नंबर चार, renuka देवी मंदिर, माहूर. माहूर हे renuka देवी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. हे महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. माहूरमध्ये अनुसया माता मंदिर आणि कालिका मंदिरासारखी इतर अनेक मंदिरे आहेत. नंबर पाच, tuljabhavani मंदिर, सोलापूर. tuljabhavani मंदिर हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. ते सोलापूरपासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. तुळजापूरमधील भवानी मंदिर सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या उतारावर यमुनाचल नावाच्या टेकडीवर आहे. नंबर सहा, mahalxmi मंदिर, kolhapur. कोल्हापूरच्या mahalxmi मंदिराला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. ते भारतातील एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. कोल्हापूरचे मंदिर श्रीपीठम म्हणून देखील ओळखले जाते. येथील समृद्धीची देवता mahalxmi देवीला ambabai देखील म्हणतात. नंबर सात, वज्रेश्वरी मंदिर, mumbai. वज्रेश्वरी योगिनी देवी मंदिर हे मुंबईपासून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. ते वज्रेश्वरी देवीला समर्पित आहे. मंदिरात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हिंदू देवींच्या उपासनेसाठी नवरात्र उत्सव आणि देवीच्या सन्मानार्थ येथे मोठी यात्रा भरते. नंबर आठ, मंदार देवी काळूबाई मंदिर.
सातारा जिल्ह्यातील वाई भागात चार हजार सहाशे पन्नास फूट उंच डोंगरावर मंदार देवी काळूबाई मंदिर आहे. हे मंदिर लोकप्रिय आहे आणि दरवर्षी जानेवारी महिन्यात काळूबाईच्या येथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. नंबर नऊ, चतुशृंगी देवी मंदिर, pune. सेनापती बापट रोडवरील टेकडीच्या उतारावर असलेले चतुशृंगी मंदिर हे pune शहरातील प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. नव्वद फूट उंच आणि एकशे पंचवीस फूट रुंद असलेले चतुशृंगी मंदिर शक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. तर मित्रांनो, या नवरात्रीत तुम्ही कुठल्या मंदिराला भेट देतात कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.